ओळखलत का सर मला? ओळखलत का सर मला? पावसात आलं कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं नेलं. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं नेलं. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडं ठेवलं. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडला तरी मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा. मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. धन्यवाद.